नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी बऱ्याच दिवसानंतर फ्रेशी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आज चालू असलेलं विरकरवाडी हिंदकेसरीचं मैदान, या मैदानामध्ये बरेच टॉपचे पैरे झाले होते. सेमीसाठी गाड्या कोणकोणत्या पात्र झालेल्या आहेत, मी टॉप 10 गाड्या तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, मी काल 2 व्हिडिओ टाकल्या होत्या. एक म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत, तर बकासूरचा पैरा मी कालच सांगितला होता, विरकरवाडीचा महबूब हा पैरा आहे. तसेच मित्रांनो, दुसरी व्हिडिओ टाकली होती म्हणजे ती सर्जाचा पैरा कोणासोबत, तर सर्जाचा पैरा मी बावधनचा लक्षासोबत सांगितलं होतं. ते आज मैदानात तंतोतंत खरं ठरलं. तुम्ही हे मैदानामध्ये बघितलं असणार, बकासूर आणि महबूब तसेच सर्जा आणि बावधन लक्षा ही जोडी पळताना दिसली. तर मित्रांनो, बकासूर आणि विरकरवाडीचा महबूब गट क्रमांक 3मध्ये ही गाडी पळाली. मित्रांनो, एकच गाडी या गटामध्ये झुकली होती आणि सुट्टा आणि चांगला स्पीड होता, चांगल्या प्रकारे गाडी पळाली आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो, सर्जा निंबाळकर सरांचा सर्जा आणि बावधनचा लक्षा गट क्रमांक ही गाडी 12मध्ये पळाली. सेमीसाठी ही गाडी चांगल्या रीतीने पात्र झालेली आहे. तसेच मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि कॉकटेल ही सुद्धा टॉपची गाडी, घरणिकीचा राजा आणि कॉकटेल ही गाडी गट क्रमांक 22मध्ये पळाली, सेमीसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो, घोटचा सर्जा जो सध्या टॉपमध्येच फॉर्ममध्ये असलेला घोटचा सर्जा आणि चिक्या गट क्रमांक 10मध्ये ही गाडी पळाली आणि सेमीसाठी पात्र झाली. तसेच झरेचा पाखऱ्या आणि सोन्या गट क्रमांक 20मध्ये ही गाडी पास झाली, सेमीसाठी पात्र झाली. पिस्टन 2211 आणि DSP sarpanch गट क्रमांक 5मध्ये ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, शिरसवडीची रायफल आणि निशान गट क्रमांक 4मध्ये ही गाडी पास झाली आणि सेमीसाठी पात्र झाली. तसेच जुलेवाडीचा राजा आणि हरण्या ही गाडी गट क्रमांक 7मध्ये पळाली आणि सेमीसाठी पात्र झाली. गजा 4x4, Gaja 4x4 आणि बावऱ्या गट क्रमांक 14मध्ये ही गाडी होती, गटपास झाली, सेमीसाठी पात्र झाली. MM पेठ यांचा राजा आणि मोरदरीचा हरण्या गट क्रमांक ही गाडी 8मध्ये पळाली आणि चांगल्या रीतीने गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, ह्या गाड्या टॉपच्या 10 होत्या, सेमीसाठी पात्र झालेले आहेत. आजचे टोटल गट, टोटल शेवटचा गट 42 गट आज कमीच गाड्या नोंदवल्या गेल्या. त्यामुळे मित्रांनो, आज नक्कीच सेमीसाठी सगळ्या लढती बघायला मिळणार आहेत. टॉपच्यात लढती सेमी आता थोड्या वेळातच सेमी फायनलच्या चिठ्ठ्या निघणार आहेत. सेमी 1 2 3 4 5मध्ये कोणते कोणत्या गाड्या असणार हे आपल्याला समजणारच आहे. पण एवढं तर कन्फर्म सगळ्या लढती प्रेक्षणीय लढती असणार आहेत. सर्व टॉपच्या गाड्या एकाच सेमीमध्ये येतील किंवा नाही येतील हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज विरकरवाडी हिंदकेसरीचं मैदान कोण जिंकणार? आज हिंदकेसरीचं मैदान म्हटल्यावर सगळे जिंकण्यासाठीच आलेले आहेत. नक्की कोण जिंकणार तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही माझी व्हिडिओ कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.